नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जतेत नगरपरिषदेसाठी शरद पवार गटाचा यू-टर्न, महाविकास आघाडीतच राहण्याचा निर्णय. जयंत पाटील यांचा खो. दोन्ही राष्ट्रवादीमध्ये चिन्हांवर झाले होते शिक्कामोर्तब. जत नगर परिषदेच्या निवडणुकीत वेगवान घडामोडी सुरूच आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमधील राजकीय खेळीला नवी कलाटणी मिळाली आहे. सुरुवातीला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसने भाजप आणि काँग्रेस दोघांविरोधात एकत्र लढण्याची घोषणा करून रणशिंग फुंकले होते. मात्र फक्त 24 तासातच शरद पवार गटाने यू-टर्न घेत काँग्रेससोबत म्हणजेच महाविकास आघाडीत राहण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी रात्री माजी आमदार विलासराव जगताप आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे नेते माजी सभापती सुरेश शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन नगराध्यक्षपदासह सर्व 23 जागांवर घड्याळ चिन्हावर लढण्याची घोषणा केली होती. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक व तालुकाध्यक्ष मनसूर खतीब उपस्थित होते. या परिषदेत जगताप यांनी नगराध्यक्षपदासाठी सुरेश शिंदे यांचे नाव जाहीर केले होते. दरम्यान दुसऱ्याच दिवशी परिस्थितीने वेगळे वळण घेतले. पत्रकार परिषदेनंतर मनसूर खतीब तेथून निघून गेले होते आणि गुरुवारी सकाळी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली की शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडीतच आहे. आम्ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत जाणार नाही, काँग्रेससोबतच लढणार आणि आघाडीला बळ देणार, असे त्यांनी सांगितले. यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता संपुष्टात आली असून सुरेश शिंदे यांच्या राजकीय समीकरणांवर नेमका काय परिणाम होईल हे पाहणे उत्सुकाचे ठरणार आहे. काँग्रेसने नगराध्यक्ष पदावरील दावा न सोडल्याने शिंदे यांनी जगताप यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. परंतु शरद पवार गटाने पुन्हा महाविकास आघाडीकडे झुकताच त्यांच्यासमोरील आव्हानात वाढ होणार आहे. मात्र राजकीय वर्तुळात या घडामोडीमुळे चांगलीच खळबळ माजली असून जत नगर परिषदेच्या निवडणुकीत आता काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी यांच्या आघाडीविरुद्ध भाजप, अजित पवार गट, बसपा आणि इतर स्थानिक पक्ष अशी चुरस रंगण्याची चिन्हे आहेत.
एकंदरीत लढत तिरंगी होणार अशी सध्या तरी चिन्हे आहेत. यामध्ये भाजप, काँग्रेस व शरद पवार राष्ट्रवादी गट व माजी आमदार विलासराव जगताप यांची अजित पवार राष्ट्रवादी यांची व सुरेश शिंदे यांचा गट अशी तिरंगी लढतीची चिन्हे दिसत आहेत.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.